चला नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण आज मान नदीचा व्हिडिओ बनवून टाकत आहे. नदीला पूर आलेला आहे, तरी काल पाणी जास्त होतं, आता थोडं कमी झालेलं आहे. तरी बघा किती पाणी बघून घ्या. आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. बघा कशी गाडी आली हरण वाजत.
काय?
ही बापूजी पुण्य आहे, बापूजी पुण्य आहे. बघा हा ना, पहिली लोक छडी टपरी अडकून जात होती ह्या नदीतनं, कमरे एवढं पाणी असताना. ही बापूजी पुण्य आहे, बघून घ्या. ही बापूजी पुण्य आहे. बघा पहिलं ह्या नदीतनं जाता सुद्धा येत नव्हतं मोकळं, थोडं पाणी आलं तरी. बघा किती लोक खुशी आणि आनंदी आहे ती. बघा बाप फुल झाल्यापासून बघा पाणी. ही एवढा मोठा फुल आपल्या खवासपूर गावाला होणं शक्य नव्हतं. बघा किती लोक आनंदी आहे ते. आणि ह्या फुलाचं बापूचं उपकार आमच्या गावाकडून कधी भेटणार. हे बघून घ्या पाण्याचा किती वेग आहे. ही नदी पहिली कायम कोरडी असायची, पण आता मोठा पाऊस आल्यामुळे पुराला. आणि पहिली लोक पाणी नदीला आलं का ह्या लोकांना दिघंची मार्गे जायला लागायचं, नदी इकडे जायचं म्हणतात खवासपूरच्या लोकांना. ही आमच्या खवासपूर गावासाठी बापूंनी मोठं धन दिलेलं आहे, मोठं एकदम. हे बघा पाणी. बघा पाणी किती पूरपरिस्थिती आहे मानदीला. तरी थोडी पाण्याची पातळी कमी झालेली आहे. ते बघा तिथे दिसते ना, तिथपर्यंत काल पाणी होतं, ते झाडामध्ये काल पाणी होतं, आता कमी झालेलं आहे. आणि ही आपल्या खवासपूर गावातील बंधारा आणि तिथं थोड्याच अंतरावर महादेवाचं मंदिर आहे.
शे बघा, ही पाण्याचं लिंक काय त्या. शे बघा, ही बापूच्या पुण्यानं कशी वाहतूक चालू आहे बघा. लोकांचा, जनतेचा प्रश्न मिटलेला आहे बापूच्या पुण्यामुळं, बापूच्या प्रयत्नातून. ही बापूचं वरदान आहे आपल्या फळासाठी, योगदान. बघा, लोक किती खुश आहेत. आपल्यातील जनतेचा प्रश्न सुटलेला आहे आटपाडी जाण्यासाठी. त्यांनी आटपाडी जाण्यासाठी संघर्ष करायला लागायचा, दिघंचीवर जायला लागायचं.